बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यात घाटनांदूर या ठिकाणी आठ ते दहा शेतकऱ्यांच्या एकत्रित कडब्याच्या गंजीला भीषण आग लागून जवळपास पंचवीस ते तीस हजार लाखांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तर विद्युत तारेच्या घर्षणानं ही आग लागली असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे.
बीड जिल्ह्याला दुष्काळ पाचवीलाच पुजलेला. कसाबसा यातून मार्ग काढत सामान्य शेतकरी स्वतः सोबतच पशुपालन करताना पूर्णतः वाकून गेला असतानाच अनपेक्षित घटना घडल्यानंतर शेतकऱ्यांवर किती मोठं संकट येतं याचा प्रत्यय घाटनांदूर येथील सात आठ शेतकऱ्यांच्या नशिबी आलाय. सर्वजण आपापल्या कामात व्यस्त असताना अचानक एकत्र असणाऱ्या कडबाच्या गंजीला आग लागली आणि बघता बघता या आगीनं रौद्ररूप धारण केल्यानं फक्त कडबाच नव्हे तर गुळी आणि शेतीची अवजारं तसेच संसार उपयोगी साहित्य, स्प्रिंकलर पाईप जळून खाक झाले. या भीषण आगीनं काहीच शिल्लक ठेवलं नाहीये. यात जवळपास पंचवीस ते तीस लाखांचं नुकसान झालंय असा प्राथमिक अंदाज आहे. तर ही आग विद्युत तारांच्या घर्षणानं लागली असं येथील प्रत्यक्षदर्शी स्थानिकांनी सांगितलं. किसान काँग्रेसचे मराठवाडा अध्यक्ष ॲडव्होकेट माधव जाधव यांनी या ठिकाणच्या स्थळाची पाहणी करत शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यात घाटनांदूर या ठिकाणी काल दुपारी दोन वाजता मोठी आग लागली. ही आग एकूण कडबा असेल, गुळी असेल या ठिकाणी लागलेली आहे. नेमकी आग कशासाठी लागली या, या ठिकाणचे स्थानिक आपल्याला ते बोलतीलच. यासोबत किसान काँग्रेसचे मराठवाडा अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी आग स्वरूप काय होतं आणि कशी लागली.
घाटनांदूर या ठिकाणी मोंढा परिसरामध्ये काल दुपारी दोन वाजता या ठिकाणी आगीचा भडका उडाला. त्याचं कारण शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला तर या ठिकाणी वीज मंडळाच्या तारा गेलेल्या आहेत, त्या तारा लूज होत्या आणि त्या ताराची स्पार्किंग झाली आणि तारांची स्पार्किंग होऊन तारा त्या ठिकाणी ठिणगी खाली पडली आणि त्या ठिकाणी शेतकरी बांधवांनी जे काही कडबा गुळी जमा करून ठेवलेलं होतं मुक्या प्राण्यांसाठी, त्या ठिकाणी आगीला सुरुवात झाली. हे प्रत्यक्षदर्शनी या ठिकाणचे लोक सांगत आहेत. दुपारी दोन वाजता आगीचा भडका उडाला. या ठिकाणी राहती वस्ती आहे आणि अशा ह्या वस्तीमध्ये ही आग घुसली आणि त्यामुळे या ठिकाणी शेतकरी बांधवांनी कडबा गोळा करून ठेवलेला होता मुक्या जनावरांसाठी, गुळी या ठिकाणी जमा करून ठेवलेलं होतं. जवळपास वीस हजार कडबा खाक झालेला आहे आणि पन्नास ते साठ ट्रॅक्टर गुळी या ठिकाणी जळून गेलेला आहे. शेतीचे अवजारं जळून गेलेले आहेत. याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचं नाही म्हटलं तरी दोन ते तीन लाख रुपये नुकसान झालेलं आहे. असं ह्या परिसरामध्ये जवळपास दहा ते बारा लाख रुपयाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. काल दुपारपासनं आज आता दुपारी अकरा साडे अकरा वाजलेत, परंतु प्रशासनाचा एकही अधिकारी या ठिकाणी आलेला नाही.
शासन स्तरावर याची कुठलीही दखल घेतलेली नाही. परिसरातील ग्रामस्थांनी या ठिकाणी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु या आगीमध्ये यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. मुक्या प्राण्यांना आता चाऱ्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मराठवाड्यामध्ये प्रचंड दुष्काळ असताना या भागामध्ये कुठलीही चारा छावणी नाही किंवा जनावरांना पिण्याचं पाणी नाही, माणसांना पिण्याचं पाणी नाही. घाटनांदूर गावाला महिन्या दीड महिन्यानंतर प्यायचं पाणी मिळतं, कधीतरी येतं. पूस वीस खेडी पाणी पुरवठा योजना आमच्या पालकमंत्र्यांनी सांगितलं, चालू केली चालू केली, उद्घाटन केलं, डांगोरा पेटवला, परंतु गेल्या पंधरा दिवसापासून पूस पाणी पुरवठा योजना बंद आहे. या ठिकाणी पाण्यापासून लोक वंचित आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ही आग लागून या ठिकाणी हे संसार उघड्यावर आलेले आहेत. मुक्या प्राण्यांचे हाल होत आहेत. कालपासनं ह्या जनावरांना प्यायला आणि प्यायला पाणी नाही आणि खायला अन्न नाही, परंतु शासन स्तरावर याची दखल घेतली जात नाही. गावचा तलाठी आणि मंडळ अधिकारी सुद्धा या ठिकाणी फिरकलेले नाहीत. अतिशय दुर्दैवाची बाब आहे. हे शंड सरकार आहे, हे झोपलेलं सरकार आहे आणि या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये ह्या माझ्या शेतकरी बांधवांना ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्यांना ताबडतोब शासनानं मदत करावी. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी याला कारणीभूत आहे, त्यांचा निष्काळजीपणा कारणीभूत आहे आणि त्यामुळे त्यांनी ताबडतोब या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवांना मदत द्यावी, अन्यथा किसान काँग्रेस हे तीव्र आंदोलन छेडेल, याची दखल शासनानं घ्यावी, ही या निमित्त मी आपल्याला सांगू इच्छितो.
व्यंकटी बंडे.
काय झालं होतं काल?
काल मला काही माहीत नाही, रानात गेलो तुम्ही, आग लागली म्हणून मला माहीत झालं म्हणून पुन्हा रानातून आलो मी, परत वापस आलो तर इथं पे पेटलेलं होतं. मग दोन चार हजार कडबा होता आणि दोन चार ट्रॅक्टर गुळी होतं, काही आवताची ब ब- बारदाना होता काही, हे सगळं खाक झालं जळून.
किती नुकसान झालं?
नुकसान एक दीड लाखाचं झालं.
असे किती लोक आहेत?
असे तुमचे सगळे किती लोक आहेत?
इथं पाच स सात आठ सात आठ जण आहेत इथं.
व्यंकटी नारायण चव्हाण. मी मी होतो शेतामध्ये. कंप्लीट मला दोन वाजून दहा मिनटाला फोन आला की तुमच्या वळ्या जळाल्यात. मी शेतातून आलो, इथं आलो तर समजा गोळी सात ट्रॅक्टर गोळी होतं, दोन अडीच अडीच हजार कडबा होता ज्वारीचा, दोन पिंगलर सट होते, बारदाना होता लाकडी सा बैल बारदाना शेतातला वापरायचा, तिप्पन खोड, हे समजा जळालं. मला
किती लाखाचं नुकसान झालं?
कमीत कमी अडीच लाखाजवळजवळ जाईन. दोन सट पिंगलं.
ही आग कशामुळे लागली असं तुम्हाला काय काय निरोप लागला?
ती वरी तारावरून जळालेल्या दिसल्या, खाली प पडलेल्या वरीच होते, एक एक ह्याच्यावर राहिले ते.
म्हणजे कडब्याच्या गंजीच्या वरून जी तार गेली, त्या ताराच्या वर ठिणगी पडल्यामुळे ही आग लागली असं तुमचं मत आहे ना?
हां हां हो.
बोलायचं झालं तर दहा ते बारा शेतकऱ्यांचे इथं शेतीचं साहित्य होतं, जनावराचं गुळी होतं. रमाकांत पिंपळे त्यांचे पंचवीस तीस एकरचं गुळी एका ढिगामध्ये ठेवलेलं होतं. राजाभाऊ खैरमोडे आहेत, शेळके अण्णा आहेत, या सगळ्यांचं गुळी जमी कडबा एका ठिकाणी तिथं भिंत तोडून गाय आणि वासरू बाहेर काढावं लागलं, कारण समोरून इतकी आग लागली होती की दरवाजातून जाता येत नव्हतं. भरपूर प्रमाणामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचं लाखोच्या वर नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
तारण पडवरून जनावरांमध्ये का कडबामध्ये गुळी काही सामानामध्ये शेतातले आलेले का सगळे कप भांडे बासनं काहीतरी मध्ये होते, माल काही होते थोडे धाडके कडबे.
ही ही आग कशामुळे लागली असं?
आ तार ताराचे ते तुटले, तार जणू ताराची आग पडली, तो पुन्हा पुन्हा सहा वाजता जोडून घेतली.
ही आग कशामुळे लागली? किती नुकसान झालं?
बकळ नुकसान झाले, एका लाखाच्या जवळजवळ झाले, लाख दीड लाखाची.
मग आता जर जनावरांचा चारा आता कसं करणार आपण?
आता कसं करता, आता तुम्ही द्यावं लागेल आणि कोण देणार आहे?
सगळं वाटोळं झालं आमच्या बहीण बघणार कोणी नाही, लहान लहान लेकर आहेत सगळे, मालक वारून गेलेले आहेत, दारं जळाले, चौकटी जळाल्या, कोणी बघणार नाही, करणार नाही कोणी त्यांचं, कोण आहे बघणार त्यांचं?
समजा चौकटी जळाल्या त्यांना.
पैप एवढे मोठे जळाले, कडबा जळाला, गोळी जळाले त्यांचं, पण कोणी सुद्धा बघणार नाही. हो का, लेकर लहान लहान आहेत,
सगळं शेतातले सगळं
खाणारे आहेत, त्यांना शेत सुद्धा नाही त्यांना.
हे तलाठी ग्रामसेवक कुणी आले नाहीत का?
Bureau chief Nandkumar Panchal, N T V news Marathi, Ambajogai, Beed.